पायवर घ्या, पायवर घ्या. पडत नाही मामा, पायवर ठेवायचं. इकडे घ्या हँडल. हा बस, माग घ्या, ब्रेक दागा घ्या माग. आता मागचा गिअर टाका, मागचा गिअर टाका. ते राहू दे, त्याचं काय नाही, मागचा गिअर टाका ते. हा ना, गिअर टाकी मागचा. हा ओके, घ्या मागे. हँडल फक्त धरायचा, पडत नाही काय झालं तरी. बस बस, पुढं घ्या आता पुढं. ना अण्णा पाहिजे, अण्णाला चालून दाखव. थांबा थांबा अण्णा, त्याला बसू द्या एकदा, ते चालून दाखवतो. नाही अण्णा, अण्णा जिद्दीला पेटले, अण्णा चालल्याशिवाय सोडत नाहीत. जिद्दीला पेटलेला माणूस आहे, चालवल्याशिवाय सोडणार नाही. पुढं पुढं, हां घ्या मागं. ओके बस, घ्या पुढं. आता पुढचा गेअर टाका. ओके, येऊ द्या. एक नंबर. ब्रेक ब्रेक टाका. हँडल जरा, हँडल तुम्हाला अजून जरा नवीन आहे थोडं. ह्याच्याकडे द्या, हा चालवतो जरा. बस. नाही अण्णाला गाडी बनवायची रे बाबा. मार्ग थांबा थांबा, माणसं आहेत माग माग माग. अण्णा फिरवा चल, रिव्हर्स फॉरवर्ड आणि डम्पिंग कर एकदा. हां टाक माग. याला काय आहे, थोडं एक दोन चार दिवस चाललो तुम्हाला जजमेंट येतं थोडं. नवीन माणूस यांना काय होतं, तुम्ही पाय टाकवाय जाताय, पाय टाकवायच नाही, काय पडत नाही. आता हे गाडी बघा कसं मग फिरवते मग करून. हे हे काय आहे जजमेंट कसं पण येतं डायरेक्ट. डम्पिंग कर रे अण्णा. नाही थोडं, हां डम्पिंग कर. त्याला काय नाही, म्हणजे पाय टेकवायचं नाही, पडत नाही. नवीन माणूस बसला पहिलं काय करतं, आपलं रेग्युलर गाडी चाललो सारखं करतंय. बस. डम्पिंगचं पण मॉडेल येतं आणि प्लेन पण मॉडेल येतं. एक टनापर्यंत लोड घेतंय. कुठल्या पण गाडीला बनवतोय आपण, कुठली गाडी आणायची. तर खाली याला दोन्ही चाकांना ब्रेक येतं, पाट येतं, डिफरन्शियल गिअर बॉक्स आहे. दोन्ही चाकांना समोर शॉक ऑप्सर, मागं पाट आहेत. मजबूत लोड घेतं एकदम. ब्रेक असल्यामुळे कंट्रोल होत आहे, चढाना उतारानं पलटी होत नाही, काय नाही काय नाही. रिवर्स.